महाराष्ट्रामध्ये मोठे भाऊ आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण परिस्थिती वस्तुस्थिती पाहता, ठीक आहे, प्रत्येकजण आपापलं मनोगत व्यक्त करू शकतो, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. आम्ही आमच्या नेत्यांवरती सोपवलेलं आहे, नेते जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असतो, हे तुम्हाला माहिती आहे. परंतु ठाणे जिल्हा हा गेल्या अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला हे कोणाला नाकारता येत नाही आहे, येणार पण नाही आहे. आणि ह्याची परिचिती आपण पाहिलेल्या आहेत. इथले जे काय खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, महापौर असतील, हे कुठल्या पक्षाचे आहेत, काय आहेत, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहेत. त्याप्रमाणे जी वस्तुस्थिती आहे त्याला सामोरं जाऊन आम्ही पुढची लढाई लढणार आहोत. प्रश्न असा आहे, राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी कुठं कसं वळण गेले हे सांगू शकत नाही आहे. परंतु जे रस्ते खड्डेमय झालेले आहेत, कालच मिटिंग आमचे नेते, उपनेते, आमदार, आमचे पदाधिकारी, जिल्हाप्रमुख यांची मिटिंग कलेक्टर साहेबांबरोबर झाली आणि त्याचं जिवंत उदाहरण की ज्या आमच्या पक्षाच्या नेत्यांनी शब्द दिला ती ॲम्ब्युलन्स आत्ता तिथं हजर आहे आणि तिचं आत्ता आम्ही उद्घाटन करतोय. पण जे खड्डे पडलेले ते खड्डे भरून देण्याची जबाबदारी आमची शासनाची आहे, ते आम्ही घेतो आणि ते खड्डे मुक्त करण्याचं काम आमच्या माध्यमातून करायचा आम्ही प्रयत्न करतो. अपघात हा सगळ्याच खड्ड्यामुळेच होतो अशातला भाग नाही आहे. कधीकधी ड्रायव्हरांची फास्ट ड्रायव्हिंग करणं किंवा एखादी रात्री अपरात्री झोप नाही मिळाली त्याच्यातनं अपघात होणं, खड्ड्यामुळे किती अपघात झालेले आहेत त्याची मागणी काल प्रकाश भाऊ आणि बाकीच्या मंडळींनी केलेली आहे आणि त्याची भरपाई काय करायची आहे तेही ठरलेलं आहे. परंतु शिवसेनेच्या पद्धतीप्रमाणे उद्यापासून जर कोणाचा काय अपघात झाला त्याला तात्काळ तिथल्या तिथे जे काय आरोग्य सेवा करून देण्याचं काम आमच्या शिवसेना संघटनेच्या माध्यमातून प्रकाश भाऊन त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. परंतु तुमचं जे काय म्हणणं आहे हे रास्ता असू शकतं, 75 अपघात जे काय झालेले आहेत त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, तर त्यांची भरपाई जी काय मागण्याचं काम आमच्या सेनेच्या माध्यमातून केलेलं आहे त्याचा आम्ही विचार करू आणि त्या मृत कुटुंबांना काय मदत करतील ते आम्ही. आता मी इथं आल्यानंतर तुम्ही आता सांगताय तेव्हा मला माहिती आहे, आम्हाला भेटायला जायला काय अडचण होऊ शकत नाही आहे, परंतु आम्हाला त्याची कल्पनाच नाही, कारण आम्ही आजचे हा पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही जी जबाबदारी आमच्यावर दिली होती ती आता जर तसे काय अडचण असेल तर आम्ही भेटायला जाऊ शकतो ना, ठीक आहे ना. आता मी माझ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतो आणि त्याच्यावरती जे काय शिंदे साहेबांना फोन करतो, आमच्या नेते मंडळींना सगळ्यांना. हे बघा, गरिबाचा दृष्टिकोन समोर ठेवून साहेब काम करतात हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यांचेच सगळे आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी काम करतो, तेव्हा अशा काय ह्याला पळून जाणारे आम्ही काय कार्यकर्ते नाही आहोत, आम्ही याला सामोरं जाऊ शकतो, तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही.